सुनगाव जिल्हा परिषद शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शनी संपन्न. यावेळी पत्रकार अनिल भगत यांचा शाल व श्रीफळ देत केला सत्कार. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी एकदिवसीय शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शनी भरवण्याचा अभिनव उपक्रम शाळा स्तरावर पहिल्यांदाच विद्यार्थी आणि शिक्षकांच्या सहकार्याने राबवण्यात आला. यावेळी भारताचे थोर शास्त्रज्ञ तथा माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पमाला अर्पण शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे, पत्रकार अनिल भगत, शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखुंडे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर धुळे तथा प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अनिल भगत, गजानन सोनटक्के यांची उपस्थिती लाभली. पत्रकार अनिल भगत यांचा जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू प्राथमिक शाळा यांच्या वतीने शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. इयत्ता दोन ते आठच्या विद्यार्थ्यांनी अगदी साध्या व छोट्या प्रयोगापासून तर मोठ्या मॉडेलपर्यंत विविध प्रयोगाचे साहित्य बनवले. वातावरणातील दाब, दिवस व रात्र होणे, पाणी वितरण यंत्र, हवेचा दाब, जलचक्र, प्रदूषणाचे दुष्परिणाम, स्मोक ॲब्सॉर्बर, ज्वालामुखीचा उद्रेक, जादूचा पाळणा अशी उपकरणे या विज्ञान प्रदर्शनीत सादर केली. अतिशय आनंदी उत्साह वातावरणात विज्ञान प्रदर्शनी भरवण्यात आली. विज्ञान विषयक शिक्षक प्रदीप वाकेकर यांच्या विशेष पुढाकाराने तथा सर्व वर्ग शिक्षकांच्या मदतीने विज्ञान प्रदर्शनीचा कार्यक्रम उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक Shaikh Mazhar sir, Beg sir, Pradeep Wakekar sir, Ambadkar sir, Asmita Kshirsagar, Sabe madam, Mumbadkar madam, Gavai madam, Umade madam, कर्मचारी मनोहर वानखडे, राजू अंदुरकार यांनी अथक परिश्रमाने विज्ञान प्रदर्शनी पार पडली. यावेळी सत्कार दरम्यान पत्रकार अनिल भगत यांनी शाळा समिती अध्यक्ष व दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे सर, शेख मजहर सर व शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांचे यावेळी आभार मानले.
आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सुनगाव या ठिकाणी सर्वप्रथम आपण अ, विज्ञान प्रदर्शन यावर्षी पहिल्यांदाच आपण या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन सादर केलेलं आहे आणि लहान लहान मुलांनी, विशेषतः दुसरीतल्या, तिसरीतल्या आणि जे लहान लहान विद्यार्थी आहेत त्यांनीसुद्धा अतिशय सुंदर सुंदर अशी प्रतिकृती आणि मॉडेल्स तयार करून आणलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी आपल्या संस्थेतर्फे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.